आठ दिसाच्या तगवारी, दिसाच्या तगवारी, माझा बाई देवारा दनागनला दनानला, माझा बाई देवारा दनागनला. माझ्या नियनंत्यारा गुगबान, नियनंत्यारा गुगबान, देवबाई कारंडाई नगवला इनवला, देवबाई कारंडाई नगवला. आठ दिवसाच्या तगवारी, दिसाच्या तगवारी, माझा बाई देवारा ताजा व ताजा, ताजा ताजा, माझा बाई देवारा ताजा व ताजा. अरे वाडीचा बीर जीव दादा, वाडीचा बीर जीव दादा, गस्तबाई घालून गेला व राजा, गेला राजा, गस्तबाई घालून गेला व राजा. आठ दिसाच्या है तगमारी, दिसाच्या है तगमारी, माझा बाई देवारा सजगवला सजवला, माझा बाई देवारा सजगवला. माझ्या हवश्या बंदगवान, माझ्या जया बंदगवान, चांगबाई भलाया गाजगवला गाजवला, चांगबाई भलाया गाजगवला.